श्रीकृष्ण जन्माची संपूर्ण कथा नक्की एकदा ऐका, लाभेल पुण्य. कृष्ण जन्माची कहाणी. द्वापर युगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार हे वाढतच होते. तेव्हा पृथ्वीमातेने गायीचे रूप धारण करून ती आली ब्रह्मा विष्णू आणि या दोघांकडे आणि ब्रह्मा विष्णूला पृथ्वीवर राक्षसाकडून होत असलेले अन्याय अत्याचाराविषयी सांगू लागली. तेव्हा ब्रह्मा हे विष्णूंना सांगतात, हे प्रभू, पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आता आली आहे. तेव्हा विष्णू म्हणतात, ठीक आहे ब्रह्मदेव, पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसापासून तिचे रक्षण करण्यासाठी मी मानवरूपात जन्म घेईन. भोजवंशी राज्याचा उग्रसेन हे मथुरेचे राजा होते. त्यांच्या मुलाचे नाव कंस असे होते. कंस हा जनतेवर, लोकांवर खूप अन्याय करायचा. त्याच्या या क्रूर स्वभावामुळे त्याने त्याचे वडील उग्रसेन यांना सुद्धा बंदी बनवून कारागृहात डांबून ठेवले. कारागृहात जाताना महाराज उग्रसेन कंसाला एके दिवशी तुझ्या पापाचा घडा नक्की भरेल, तू माझा मुलगा आहेस याची मला अत्यंत लाज वाटते असे म्हणतात आणि सैनिक त्यांना बंदी बांधून कारागृहात घेऊन जातात. आणि मग कंस मथुरेतून राज्य करू लागतो. तेव्हा कंसाची लहान बहीण देवकी हिच्या विवाहाची तयारी चालू असते. देवकी ही मथुरेचा राजा उग्रसेन यांचे बंधू देवक यांची छोटी कन्या होती. तेव्हा कंस देवकीकडे जातो आणि म्हणतो, लाडकी बहीण देवकी, उद्या तुझं लग्न होणार आणि तू कायमची येथून निघून जाशील. तुझ्या विना हा राजमहाल खूप खाली खाली वाटेल. तेव्हा देवकी देखील म्हणते, बंधू, मला सुद्धा तुमची खूप आठवण येईल. मग दुसऱ्या दिवशी देवकीचा विवाह वासुदेव नावाच्या यदुवंशी सुभेदारासोबत होतो. मग देवकी आणि वासुदेव या दोघांचा विवाह पार पडल्यानंतर कंस वासुदेव याला म्हणतो की माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे, म्हणून देवकीला मी माझ्या रथावरून सोडायला येणार. तेव्हा वासुदेव देखील म्हणतात की माझ्यासाठी खूप सौभाग्याची बाब आहे. महाराज कंस मग कसं विवाह संपन्न झाल्यानंतर देवकी आणि वासुदेव यांना आपल्या रथावर बसवून सोडायला निघाली. देवकीच्या वडिलांनी तिला सोबत भरपूर धन धान्य दागिने दिले असतात. कंस देवकी आणि वासुदेव यांच्यासोबत गप्पा मारत रथावरून जात असतो. तेवढ्यात एक आकाशवाणी होते आणि ती कंसाच्या कानावर पडते. हे कंस, ज्या देवकीला तू एवढ्या प्रेमाने आणि आदराने तिच्या सासरी सोडण्यासाठी घेऊन जात आहेस, तीच तुझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे. कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेला आठवा मुलगाच तुझा वध करणार आहे. ही अशी आकाशवाणी ऐकून कंस खूप विचलित होऊन जातो. मग तो ठरवतो की मी वासुदेवाची हत्या करून टाकतो, जेणेकरून त्याला देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या पुत्रापासून मृत्यूचं कुठलंही भय राहणारच नाही. कंस वासुदेव याला मारायला लागतो, पण देवकी त्याच्या विनवण्या करते आणि सांगते, कंस माझ्या नवऱ्याला मारू नकोस. मी तुला वचन देते, माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ते मी स्वतः तुझ्या स्वाधीने करीन, पण माझ्या पतीस मारू नकोस. मग देवकीची गयावया बघून आणि दिलेले आश्वासन बघून कंस वासुदेव याला मारत नाही. आपण देवकी आणि वासुदेव या दोघांना मथुरेच्या महालात एका कोठडीत बंद करून ठेवू. यावर वासुदेव म्हणतो, कंस, देवकी तुझी बहीण आहे, तिच्यासोबत असे वागू नकोस. तुला हवे तर मला बंदी बनव. पण कंस दोघांचीही काही ऐकत नाही. दोघांना मथुरेतील कारागृहात बंदी करून ठेवतो. देवकी आणि वासुदेव हे दोघेही खूप दुःखी असतात. व्यथित झालेल्या देवकी वासुदेवाला म्हणते, स्वामी, माझ्यामुळे आज तुम्हाला या कारागृहात बंदी बनून राहावे लागत आहे. मीच तुमच्या जीवनातील आलेल्या सर्व संकटांचा, दुःखांचे कारण आहे. यावर वासुदेव म्हणतो, असे अजिबात नाही. मा तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली हे माझे भाग्य आहे. तू मला पत्नी म्हणून लाभली याकरता मी मनापासून अत्यंत प्रसन्न आहे. एक दिवस असा नक्की येईल जेव्हा आपली इथून सुटका होईल आणि कंसाच्या पापाचा घडा भरेल. यावर देवकी म्हणते, कंस माझ्या गर्भातून जन्मलेल्या सर्व मुलांचा वध करेल. अशा परिस्थितीत आपण करायचं.
कंस हा सतत वासुदेव आणि देवकी यांचा छळ करायचा, त्यांना धमकवायचा. देवकी ज्या पुत्राला जन्म द्यायचा त्या देवकीकडून हिसकावून घ्यायचा आणि तिच्या डोळ्यादेखत तिच्या बाळांना मारून टाकत होता. दुराचारी कंसाने एक एक करत देवकीच्या एकूण सात मुलांना तिच्या डोळ्यादेखत मारून टाकले. वासुदेव आणि देवकी देवाला प्रार्थना करत होते की कंसाच्या अत्याचारातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला मार्ग दाखवा, आमचे यांच्यापासून रक्षण कर. मग काही कालांतराने देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माचे वेळ येते. म्हणून कंस कारागृहात देवकी आणि वासुदेव यांच्या पहारेकऱ्यांना सांगून कडक लक्ष ठेवून तो. देवकी आणि वासुदेव हे कंसाच्या कारागृहात कैद होतात. ही बातमी नंदगावातील वासुदेव यांचे मित्र नंदराजा यांच्या कानी पडते. मग देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माच्या वेळी जवळ येत असते आणि दुसरीकडे नंदराजाची पत्नी यशोदा ही देखील गर्भवती असते. राजा नंद देवकीच्या आठव्या पुत्राला कंसाच्या तावडीतून कसे वाचवायचे हा विचार करत असतात. योगायोग असा होतो की जेव्हा देवकी आपल्या आठव्या पुत्राला जन्म देते तेव्हा यशोदा देखील एका मुलीला जन्म देते. हे दुसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी श्रीकृष्णाने रचलेली माया असते. मग भाद्रपदाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णांचा जन्म होत असतो. श्रीकृष्णाने जन्म घेताच देवकी आणि वासुदेव कैद असलेल्या कारागृहात एक दिव्य प्रकाश निर्माण होत असतो आणि वासुदेव यांच्यासमोर साक्षात भगवान विष्णू अवतरतात आणि वासुदेवाला सांगतात, हे वासुदेवा, मी एक बालकाचा जन्म घेऊन देवकीच्या गर्भातून जन्म घेतला आहे. दुष्ट आणि पापी कंसाचा संहार करण्यासाठी मी हा जन्म घेत आहे. म्हणून कुठलाही विलंब न करता तू मला नंद कडे म्हणजेच गोकुळात पोचव आणि नंदाकडे जन्मलेली कन्या सोबत आणून कंसाच्या स्वाधीने करून दे.
असे म्हणतात विष्णू अंतर्धान पावतात. मग अचानक वासुदेवाच्या हातातील बेड्या आपोआप सुटतात. कारागृहातील दरवाजे त्यांच्यासाठी उघडी होतात आणि सर्व पहारेकरी गाढ निद्रेत जाऊ लागतात आणि देवकी बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. मग वासुदेव त्या जन्मलेल्या बाळाला एका टोपलीत ठेवतात आणि डोक्यावर टोपली ठेवून भर पावसात वादळ चालू असताना निघतात. यमुनेला श्रीकृष्णाच्या चरणाचा स्पर्श करायचा असतो, म्हणून यमुनेचे पाणी वर येऊ लागते. म्हणून वासुदेव बाळाला कसे घेऊन जायचे याबद्दल खूप चिंतित असतात. पण श्रीकृष्णाच्या चरणाला स्पर्श झाल्यानंतर यमुना आपले पाणी खाली आणते. कृष्णाची ही अथांग लीला वासुदेव आपल्या डोळ्यांनी बघत असतात. मग यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णाला घेऊन नंदाकडे गोकुळ येथे पोचतात आणि गोकुळात जाऊन वासुदेव राजा नंदाला सांगतात की मी या बाळाला तुझ्याकडे सोपवत आहे. हाच मोठा झाल्यानंतर अत्याचारी कंसाचा वध करून मथुरावासियांना त्याच्या अत्याचारातून मुक्त करेल. ह्यावर राजा नंद म्हणतात, मित्र वासुदेव, यशोदा आता गाढ झोपेत आहे. मी लगेच या बाळाला यशोदेच्या शेजारी ठेवून देतो आणि यशोदेने जन्मलेली मुलीला तुझ्या स्वाधीन करतो. मग वासुदेव नंदराजाकडून यशोदेचा जन्म घेतलेल्या बालकेला घेऊन पुन्हा मथुरेत येतो. वासुदेवाने कारागृहात प्रवेश करताच कारागृहातील दरवाजे आपोआप बंद होऊन जातात. वासुदेवाच्या हातात पुन्हा बेड्या येऊ लागतात. सर्व पहारेकऱ्यांना देखील जाग येऊ लागते. मग बाळाच्या रडण्याचा आवाज येताच पहारेकऱ्यांनी कंसाला जाऊन सांगतात. वासुदेव देवकीला सांगतो की देवकी गर्भातून जे आठवे बाळ जन्माला आले आहे ते मुलगा नसून मुलगी आहे. ऐकून पहारेकरी कंसाला सांगतात की देवकीने पुत्र नाही तर पुत्रीला जन्म दिला आहे. तेव्हा कंसाला वाटते की त्याच्या भीतीने देव देखील घाबरले आणि त्यांनी जन्म घेतला नाही. विधीचे विधान बदलले आहे. पण मी कुठलाही धोका पत्करणार नाही. देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या कन्येचा देखील वध करून टाकेन. मग कंस देवकीकडे त्या मुलीला हिसकावण्यासाठी जातो. तेव्हा देवकी कसला कंसाला म्हणते, कंस, तुला माझ्या आठव्या पुत्रापासून धोका आहे. ही तर मुलगी आहे, मग हिला का मारत आहेस? हिला मारू नको.
हे कंस देवकीचे काही ऐकत नाही. त्या मुलीला देवकीकडून हिसकावतो आणि जमिनीवर फेकू लागतो. पण तेवढ्यात ती कन्या कंसाच्या हातातून सुटून हवेत जाते आणि अचानक देवीचे रूप धारण करते. देवी त्याला म्हणते, कंस मला मारून तुला काय लाभ होणार आहे? तुला मारणारा तर या पृथ्वीवर जन्म घेण्यात आलेला आहे आणि तो गोकुळात राजा नंद आणि यशोदेकडे पोचला आहे. एवढे बोलून देवी अंतर्धान पावते. हे ऐकून कंस खूप चिडतो. मग कृष्णाला मारण्यासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळात पाठवतो. पण कृष्ण सर्व राक्षसांचा अंत करून टाकतो आणि मग मोठा होतो. आणि मोठा झाल्यानंतर मथुरेत येऊन कंसाचा वध करून तो राजा उग्रसेन, वासुदेव यांची सुटका करतो.